नमस्कार, siyag recipe मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण मकेच्या पोह्याचा चिवडा बनवणार आहे. चिवड्यासाठी लागणारं साहित्य बघूया आपण. आपण पाव किलो हे मकेचे पोहे घेतले चिवड्याचे. हे बघा, त्या मक्याचे पोहे म्हणते त्याला. हे पाव किलो घेतलेत. पाव किलो म्हणजे अडीचशे ग्रॅम आहेत. हे बघा, हे आपण अडीचशे ग्रॅम घेतलेत. ही पिठी साखर आहे. हे अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेत. दोन चमचे काजूचे तुकडे घेतलेत. बडीसोप घेतले. पाव वाटी डाळे घेतलेत. तेल आणि असे चिमटभर असे कढीपत्ते हे धुवून सुकवून घेतलेले आहेत. हे मीठ, हळद, लाल तिखट, हिंग, धने पावडर, जिरे, मोहरी, तीळ आणि ही आमचूर पावडर. हे बघा, मी खलबत्ता घेतलाय आणि याच्यामध्ये आपण पाव चमचा बडीसोप घालणार आहे. हे बघा, पाव चमचा बडीसोप आणि पाव चमचा जिरे ते आपण कुटून घेणार आहे. बघा, हे असं आपण कुटून घेणार आहे. हे बघा, हे असं अर्धवटच कुटून घ्यायचंय, एकदम बारीक पूड अशी नाही करायची. मी तुम्हाला दाखवते काढून. हे बघा, हे असंच करून घ्यायचंय, अर्धवट कुटून घ्यायचंय. आपल्याला याची पूड वगैरे करायची नाही. हे बघा, असं कुटून घेतले. आपण गॅस चालू करून घेऊ आणि त्याच्यावरती कढई ठेवायची आणि कढई गरम कढई गरम झाली तर याच्यामध्ये आपण तेल घालणार आहे.
आपली होऊ देऊया.
हे तेल आपण गरम करून घेणार आहे. आपण तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि गॅस मोठाच ठेवलेला आहे. तर आपण हे पोहे एक टाकून बघूया तेल आपलं गरम झाले का. हे बघा, आपलं तेल मस्त गरम झाले. आपल्याला असंच हवंय. हे पोहे तळताना तेल कडकडीत गरम असावं. तेल जर गरम नसेल तर पोहे व्यवस्थित तळत नाहीत. आता आपण याच्यामध्ये असे थोडे थोडेसे करून पोहे घालूया. हे बघा किती मस्त फुलते. फास्ट गॅसवरच हे पोहे तळून घ्यायचे.
गॅस जर बारीक केला तर ते अजिबात व्यवस्थित तळले जाणार नाहीत, मध्ये असे कचकच लागतील. हे बघा, हे झालेत आपले तळून. आणि तळून झाल्यावर अशी एखाद पुरणाची चाळणी घ्यायची आणि त्याच्यावरती हे असे काढायचे, म्हणजे जे याच्यामध्ये एक्स्ट्रा तेल आहे ते तेल निघून जाईल. हे बघा, हे अशा चाळणीमध्ये काढून घ्या, म्हणजे जे एक्स्ट्राचं तेल आहे ते तेल निघेल. हे बघा, हे असे भाजून घ्यायचे पोहे, एकदम कुरकुरीत असे तळलेत बघा. आणि असंच साईडला ठेवायचं, असं एका भांड्यामध्ये हे असं ठेवून द्यायचं, ताटामध्ये किंवा कोणत्याही भांड्यामध्ये ही चाळण ठेवून असं ही साईडला ठेवून द्यायचं, म्हणजे ह्याच्यातील तेल एक्स्ट्राचं आहे ते निघेल. आणि थंड झाल्यावर दुसऱ्या भांड्यामध्ये ओतून घ्यायचंय. तर अजूनही आपण थोडे पोहे घालून दाखवते. असे करत आपण सर्व पोहे तळून घेणार आहे. हे बघा, आपले पोहे तळून झालेत. हे बघा, मी असे मोठ्या ताटामध्ये काढून घेतलेत. मी इथंच ठेवते. हे बघा, हे इथंच ठेवलेत. तर आपण पोह्याच्या नंतर शेंगदाणे तळून घेणार आहे. ते शेंगदाणे घालूया तळायला. तर गॅस बारीक करायचा, कारण आपलं तेल एकदम कडकडीत गरम झालेलं आहे. त्याच्यामध्ये शेंगदाणे भाजून घ्यायचे. हे बघा, आपले शेंगदाणे असे भाजलेत. असेच भाजून घ्यायचे. जास्त वेळ भाजत बसला तर वरून तुम्हाला भाजलेले दिसणार नाहीत, पण आतून करपून जातील. ते भाजलेले शेंगदाणे आपण याच्यावरच काढूया, या चिवड्यावरती. शेंगदाणे जास्त करपवू नका. पण गॅस मध्यम ठेवलाय. तर याच्यामध्ये पण डाळे घालूया. डाळे तर अगोदरच भाजलेले असते, त्यामुळे फक्त तेलात टाकायचे आणि लगेच काढून घ्यायचे. जास्त वेळ ठेवायचं नाही. जास्त वेळ जर ठेवले तर डाळे एकदम लालसर होते आणि चव बिघडते त्याची. हे बघा, मी जसं पहिल्यांदा पोहे भाजून घेतले, त्याच्यानंतर शेंगदाणे भाजले आणि त्याच्यानंतर डाळे भाजले, असंच क्रमानुसारच भाजून घ्यायचंय. आणि याच्यानंतर ते काजू घालायचे तेलामध्ये, काजूही भाजून घ्यायचे.
मी ज्या क्रमाने भाजले त्याच क्रमाने तुम्ही भाजून घ्या. हे बघा, हे भाजलेत आपले काजू, आपण काढून घेऊ. मी गॅस बंद करून घेतलाय. आता या कढईमध्ये जास्त तेल तेल आहे तर हे तेल आपण कमी करून घेणार आहे. यातलं मी तेल काढणार आहे. हे बघा, मी एवढंसंच तेल ठेवले. आपली कढई गरमच आहे आणि जे आपण तळून उरलेलं शिल्लक तेल होतं ते साईडला काढून घेतले आणि याच्यामध्ये थोडंसंच तेल ठेवले. तर आपण ह्याच्या खाली गॅस चालू करूया. मीडियम आचवर गॅस ठेवलाय. आपलं तेल तर गरमच आहे. आता या तेलामध्ये अर्धा चमचा आपण धने पावडर घालणार आहे. हे बघा, अर्धा चमचा धने पावडर आणि जे आपण बडीसोप आणि जिरे हे कुटून घेतलेलं ते याच्यामध्ये घातले. हे बघा, एक चमचा मीठ घालते, एक चमचा लाल तिखट. गॅस आपला मीडियम चालूच आहे. आणि दोन चमचे तीळ घालते. तीळ घातल्यावर आपण हलवून घेणार आहे. हे बघा, आणि अर्धा चमचा साखर घातली, पिठी साखर जी करून घेतलेली ती अर्धा चमचा घातली आणि पाव चमचा आमचूर पावडर घातली. तर हे व्यवस्थित हलवून घ्यायचंय. तर आपण गॅस बंद करून घेऊ. हे बघा, हे आता जरा थंड झाले, आपण गॅस बंद केलेला आहे आणि हे थंड झाले. आता आपण हे जे आपण पोहे तळून घेतलेले आहेत, हे बघा, इथं पोहे तळून घेतलेले आहेत, या पोह्यावरती हे घालायचंय आणि हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचंय. हे बघा, तसंच सर्व याला तिखट मीठ वगैरे लागलं पाहिजे. असं मिक्स करून घेऊया. आपण गॅस चालू करून घेऊया आणि गॅसवरती असं फोडणी पात्र ठेवायचंय. हे बघा, मी फोडणी पात्र ठेवले आणि गॅस ही मोठाच ठेवलाय. तर याच्यामध्ये जे आपण साईडला मग तेल काढलं होतं जास्त झाले म्हणून ते तेल घालणार आहे. जास्तही तेल घालायचं नाही, थोडंसंच तेल घाला आणि हे तेल कडकडीत गरम होऊ द्यायचंय. हे बघा, तेल गरम झालंय. तर या तेलामध्ये आपण पाव चमचा हिंग घालणार आहे आणि एक चमचा गच्च भरून मोहरी घातली आणि अर्धा चमचा हळद पावडर घातली आणि जी कढीपत्त्याची पानं आहेत ती पानं घालायची त्याच्यामध्ये. ते हलवून घ्यायचं. ही कढीपत्त्याची पानं व्यवस्थित अशी भाजली पाहिजे. आता आपण गॅस बंद करूया आणि हे असंच ठेवायचं आहे. हे थंड झाल्यावरच आपण त्या पोह्याच्या चिवड्यावरती घालणार आहे. हे बघा, हे आपण चिवडा असा मिक्स करून घेतला होता, तर हे असा व्यवस्थित असा पसरवून घ्यायचा. आणि आपण जी ही फोडणी केलेली आहे ती थंड झाली, ती आता याच्या सगळ्यावरती असं घालायची. बघा बघा आपण थोडंसंच तेल घातलं होतं, जास्त तेल नाही घातलं. जास्त तेल झालं तर आपला चिवडा ही तेलकट होईल आणि मळमळीत लागेल, त्याच्यासाठी तेल ही जास्त घालायचं नाही फोडणीला. ही व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं एकसारखं.
बघा, आपला हा चिवडा मक्याच्या पोह्याचा चिवडा करून तयार आहे. एकदम छान आणि टेस्टी लागतो आणि कुरकुरीत होतो. आणि तुम्ही कितीही दिवस ठेवा, पॅक बंद डब्यामध्ये ठेवा, कितीही दिवस संपेपर्यंत तो आहे असा कुरकुरीत राहतो. तर हा चिवडा तुम्ही घरी नक्की करून बघा आणि कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. ते नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तुम्ही हा आमचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.